आई भावाच्या मारहाणीत एका तरुणीचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना kolhapuraत घडली आहे. या घटनेमुळे kolhapur चांगलंच हादरले. नेमकी काय घडली ही घटना पाहूया. प्रेमी युगलाने आम्ही लग्न करणार नाही पण लिव्ह इन मध्येच राहण्याचा आग्रह धरलेला होता. याच कारणावरून रागाच्या भरात नातेवाईकांनी केलेल्या मारहाणीत वैष्णवी लक्ष्मीकांत पवार वय चोवीस राहणार शनिवार पेठ हिचा मृत्यू झालेला आहे. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांनी मृत तरुणीची आई शुभांगी वय पन्नास, भाऊ सूरज वय वीस आणि मामा संतोष बबन आडसुळे वय पस्तीस राहणार देवठाणे पन्हाळा मूळचे इचलकरंजीचे यांना अटक केलेली आहे. सर्वसामान्य घरातील इतर मुलींसारखीच आयुष्याची स्वप्ने बघणारी वैष्णवी एका खासगी बँकेत नोकरी करत होती. शनिवार पेठेत त्यांचं घर असून आई आणि लहान भाऊ यांच्यासोबत ती राहत होती. ओळखीतीलच एका तरुणाशी तिचे प्रेमसंबंधही होते. दोन्ही कुटुंबियांचा याला पाठिंबाही होता. मात्र लग्न न करता दोघे एकत्र राहण्याचा विचार करत होते. लग्न तरी करा किंवा हे प्रेमसंबंध तोडा असा आग्रह वैष्णवी हिच्या आईनं धरला होता. त्याबद्दल समजूत काढण्यासाठी शुभांगी पवार या बुधवारी मुलगा सूरज आणि भाऊ संतोष यांना सोबत घेऊन एस टीने पुण्याला कात्रज इथे गेलेल्या. तिथे वैष्णवी आणि तिच्या प्रियकराला लग्न करण्याचा सल्ला दिला. मात्र दोघेही लग्न न करता एकत्र राहण्यावर ठाम होते. त्यामुळे चिडलेल्या शुभांगी या मुलगा, मुलगी आणि भावाला घेऊन परत आल्या. ते चौघेही kolhapuraत आल्यावर पन्हाळ्यातील देवठाणे येथे संतोष आडसुळे यांच्या घरी गेले. तिथे तिघांनी काठी, दोरी आणि लोखंडी सळईने वैष्णवीला बेदम मारहाण केली. सुमारे तासभर ही मारहाण सुरू होती. त्यानंतर रात्री दोन वाजता सर्वजण जेवण करून झोपले. काही वेळाने मात्र वैष्णवीच्या पोटात दुखू लागले. पहाटे तिला खासगी रुग्णालयात घेऊन गेले, परंतु प्रकृती तिची अधिकच बिघडत असल्याने kolhapuraतील रुग्णालयात जाण्याचा सल्ला देण्यात आला. लक्ष्मीपुरी येथील खासगी रुग्णालयात पोहोचल्यानंतर उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं होतं. अंगावर मारहाणीच्या खुणा असल्याने डॉक्टरांनी लक्ष्मीपुरी पोलिसांना कळवलं. त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत हा सगळा घडलेला प्रकार समोर आला. पोलिसांनी तिन्ही संशयितांना अटक करून त्यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. या घटनेनंतर kolhapur मात्र चांगलंच हादरलेलं आहे. Lokmat डॉट कॉमसाठी kolhapurहून मी Durva Dalvi.